स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची लगबग चालू होत असताना आपण आज आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक एक मध्ये आहोत. आज खरं तर या भागात गेले दोन दशकापासून जे निवडणूक लढवत आहेत असे ने, नेताजी काशीद साहेब व त्यांच्या सुविज्ञ पत्नी साधनाताई काशीद प्रभाग क्रमांक एक मधून आपल्या प्रचारात आघाडी घेताना दिसत आहेत. त्यांच्याशी आपण जाणून घेऊयात नक्की निवडणुकीची त्यांची तयारी कशी झाली आहे आणि त्यांच्या इथून पुढच्या काळातील त्यांची तयारी कशी असणार आहे. काशीद साहेब, सर्वप्रथम नमस्कार. आपण गेल दोन हजार बारा असेल दोन हजार सतराची निवडणूक लढवली होती. यावेळी आपण पाहतोय प्रभाग क्रमांक एक हा गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी कधी कुठेतरी दहा ते पंधरा हजार मतदानाने वाढलाय. एकूण क्षेत्रफळ किंवा लोकसंख्ये मतदाराच्या संख्येने सर्वात मोठा असणारा हा प्रभाग आहे. तुमची कशी तयारी चालू आहे आणि मतदारापर्यंत पोहोचण्याची तयारी सध्या कशी आहे?
नमस्कार. यावेळेस मतदारामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा उत्साह आहे. यावेळेस माझी मिसेस साधना काशीद इलेक्शनमध्ये उभा राहणार आहे आणि हा मतदार आता या जवळजवळ चौऱ्याहत्तर हजार मतदार आहेत. तरी या भागामध्ये मराठवाड्याची जास्त लोकसंख्या आहे. जवळजवळ मराठवाड्याचे चौदा ते पंधरा हजार मत मतदार आहेत आणि मागच्या दोन टर्ममध्ये मला चांगला प्रकारे कौल दिलेला आहे मतदारांनी, परंतु आता अतिशय चांगल्या मताधिक्यानं माझी मिसेस साधना काशीद निवडून येईल यावेळेस, असा जनतेचा कौल आहे.
काशीद साहेब, गेल्या वेळी तुम्ही भारतीय जनता पक्षात काम करतो दोन हजार सतरा मध्ये, ऐन टायमाला तुम्हाला शिवसेनेचं तिकीट भेटलं, तुम्ही शिवसेनेच्या तिकिटावर उभा राहिला. आताही कुठेतरी तुम्ही शिवसेनेचे उपशहर प्रमुख होता, परंतु आज जर पाहिलं तर तुमच्या गळ्यात तिरंगा राष्ट्रवादी कडकल असण्याचं दिसतंय. तर प्रभागात एक अशी चर्चा आहे की तुम्ही राष्ट्रवादीत प्रवेश करताय, हे कितपत खरं आहे आणि त्याबद्दल थोडी माहिती.
सत्य आहे. मी दादांच्या बरोबर मिटिंग जाईल अजित दादांच्या बरोबर, तर राष्ट्रवादीच्या तिकिटावरच आपण लढणार आहे, त्या जवळजवळ शंभर टक्के फायनल आहे.
आपण पाहतोय एक ब्रेकिंग न्यूज म्हणावी लागेल, नेताजी काशीद साहेब शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला खरं तर एक मोठा धक्का मानला जातो. एक शहरात मोठं नाव असणारं व्यक्तिमत्व हे राष्ट्रवादीत येणाऱ्या दिवसात येणाऱ्या काळात प्रवेश करण्याची चिन्ह दिसत आहेत. काशीद साहेब, प्रभाग क्रमांक बारा मधील असतील किंवा प्रभाग क्रमांक एक मधील अनेक मतदार इतर प्रभागात हलवल्याचं दिसतंय किंवा इतर प्रभागातील काही मतदार या प्रभागात आलेले दिसते, यावर तुम्ही सुमोटो दाखल केला, तर सध्या काय परिस्थिती आहे किंवा निवडणूक आयोगाकडून तुम्हाला काय त्याबद्दल माहिती दिली?
आदरणीय बाळासाहेब ठाकरे आमच्या हृदयात आहेत.
परंतु यावेळेस आम्हाला ना विलाससाठी नाविलाज म्हणजे एक जनतेच्या अं, पेशेसाठी ते आम्हाला राष्ट्रवादीत जावं लागलं आणि जाणार आहे.
नक्कीच एक निष्ठावंत म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, परंतु काही पक्षाच्या ध्येय धोरणाच्या चुकीच्या गोष्टीमुळे तुम्हाला जावं लागतं. पण काशीद साहेब, या प्रभागात अ, मतदार इतरही प्रभागातले अनेक मतदार या प्रभागात जोडले होते किंवा इथे तुमच्या बाजूने जे असणारे मतदारांची नावं कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न विरोधकाकडून केला होता, त्यावर काय बोलाल?
आम्ही या भागाचा सखोल सर्वे केला होता, त्याच्यामुळं आम्हाला अं, त्या सर्वेमुळे लगेचच आम्हाला त्या गोष्टीबद्दल आपले मतदार कुठे गेलेत त्याचा शोध आम्हाला लगेच क- केला आणि आम्ही सुमोटो पण दाखल केला आणि हरकती पण घेतल्या गेल्या.
त्याचा परिणाम काय झालेला दिसतो?
माझ्या हिशोबानं जवळजवळ ऐंशी टक्के नावं ते अधिकाऱ्यांनी सांगितले की जवळजवळ तुमचे जागेवर असतील नाव.
आपल्यासोबत इच्छुक उमेदवार साधनाताई काशिदी आहेत. ताई, या प्रभागातला खरं तर या भागातील आपण पाहिला तर महिलांसाठीचा जो प्रश्न आहे तो पाणी प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात इथं अनेक दिवस अशुद्ध पाणी येत होतं किंवा लाईट विजेचाही प्रश्न खरं तर अनेक दिवसापासून आपण पाहिला तर होता. तर काय सांगाल तुम्ही यावर? या जनता तुम जनतेचे प्रश्न काय आहेत तुमच्याबद्दल? तुम्ही आता सध्या लोकांच्यात फिरताय तर लोकांमधून कशा प्रतिक्रिया आहेत?
लोकांची प्रतिक्रिया अशी आहे की बाबा लाईट पाणी हा तर मूलभूत सुविधेचा भाग आहे. लाईट पाणी तर हा विषय झालाच, पण ड्रेनेज आहे, लाईट आहे, जनतेला वेळेत भेटत नाही कुठलंच काम. जनतेचं जवळजवळ आपले आता नऊ वर्ष झाले इलेक्शनच लागलेले नाहीयेत. पुढचे पाच चार वर्ष झालं प्रशासक लागू आहे, त्यामुळे कुठलीच कामं होत नाहीयेत. कारण की आपल्या भागाला कुणी प्रतिनिधीच नाहीये, त्यामुळे कामच होत नाहीत. त्याच्यासाठी जनतेचं पण मत आहे की बाबा आपल्या वेळेला येणारा माणूस आपल्या हक्काचा नगरसेवक पाहिजे, की आपण एका कॉलवर आपली कामं झाली पाहिजे, असं जनतेचं कौल आहे. आणि त्या माध्यमातून आमचं काम पण चालू आहे की आम्ही बाबा जनतेसाठी कधीही तात्पर्य उभे राहू. धन्यवाद.
या भागात टावर लाईन आपण पाहिलं तर अनेक मुली कॉलेजच्या असतील, इथं अनेक प्रकारे एक कायदा आणि सुव्यवस्थेचाही प्रश्न आहे. तुम्ही निवडून आल्यानंतरचे काय आश्वासन इथल्या मुली आणि महिलांना देण्याचा प्रयत्न?
मुली आणि महिलेचं तर आहेच की सुरक्षेचा प्रश्न, की आम्ही पेट्रोलियमची सुविधा करू, की आम्ही बाबा पाठपुरावा घेऊन पेट्रोलियमच्या गाड्या फिरल्या पाहिजे आपल्या वार्डात रात्री अपरात्री. मुली वगैरे कसं कामावर येतात अकरा वाजता बारा वाजता, त्यांच्यासाठी सुविधा झाली पाहिजे. पेट्रोलियमच्या गाड्या फिरल्या पाहिजे आपल्या वार्डामध्ये. एका कॉलवर आम्ही कधीही त्यांच्या वेळेला उभं राहू.
काशीद साहेब, प्रभाग खूप मोठा आहे, तर आता आपण पाहिलं नगर परिषद किंवा नगरपंचायतला फक्त आठ ते दहा दिवस प्रचाराला भेटलेत. अजूनही आचारसंहिता लागली नाही तरी पण तुम्ही प्रचाराला सुरुवात केली. हेच तुम्ही धोरण डोळ्यासमोर ठेवून की इथून पुढच्या काळात मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी विलंब होऊ नये म्हणून प्रचार चालू केला?
हा, आता काय हा प्रभाग आहे मोठा आणि या भागामध्ये इतक्या समस्या आहेत की या भागात जवळजवळ नऊ डीपी आहेत आता जागेवरती, परंतु ते फक्त हे जे डेव्हलप झालेलं नाही. जवळजवळ हा भाग जवळजवळ तीस वर्ष झाला हा महापालिकेत जाऊन, तरी आरक्षण कुठले डेव्हलप नाही आहेत, रोड डेव्हलप नाही आहेत. तरी हा भाग स- मूलभूत सुविधापासून वंचित आहे की लाईट, पाणी, रोड,
गार्डन नाही.
गार्डन नाही, ग्राउंड नाही, हॉस्पिटल पाहिजे.
एकंदरीत आपल्यासोबत काही महिलाही या प्रभागातील, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काशीद कुटुंबीय गेल्या अनेक दिवसापासून खरं तर समाजसेवेचा वसा आणि वारसा जपत असताना त्यांच्याकडून जाणून घेऊयात हे अं, येणाऱ्या काळात त्यांच्याकडून या महिला भगिनींच्या काय अपेक्षा आहेत. ताई, तुमचं नाव सांगा आणि काशीद अं, ताईंच्या बद्दल काय सांगा.
त्यांच्याकडे अजून काय नाही बोलायचं.
नमस्कार, मी योगिता विनायक रणसुभे. काही आमची ही म्हणजे ताईंना उमेदवार भाऊजीने एक पाऊल मागे घेतलं की महिलांवरती होणारा अत्याचार ही महिलाच समजू शकते. महिला त्याच्यातून आम्ही त्या म्हणजे त्या निवडून आल्या महिलांचे जे अत्याचार आहे ते थांबवण्याचा प्रयत्न आम्ही करू. आम्ही एक कॉल सुविधा ठेवू की एक कॉल केला की तिथे आमची यंत्रणा यायला पाहिजे महिलांच्या सुरक्षेसाठी. सगळ्यात महत्वाचं आमचं पहिलं धोरण हे राहणार.
धन्यवाद. तर हे होते अ, इच्छुक उमेदवार साधनाताई काशीद व नेताजी काशीद.
साधनाताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
साधनाताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
काशीद साहेब, ताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या निवडणुकीत तुमचा भरघोस मताने विजय हो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.